रहमान शेख, रवी खैरे, विक्रम साहू आपल्याला सामना म्हणून नियुक्ती लावलेली आहे. अमृतवन मखमलाबाद आली का? ओके, येता, येऊ दे, येऊ दे.
71वी वरिष्ठ गट पुरुष महिला गट नाशिक जिल्हा निवड चाचणी अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा या स्पर्धेचे निरीक्षक आदरणीय शरद पाटील सर आपणास विनंती करतो की आपण मंचावर स्थानापन्न व्हायचे. आदरणीय शरद पाटील सर, आपणास विनंती, आपण मंचावर स्थानापन्न व्हायचे. तसेच या स्पर्धेच्या निवड समितीचे सर्व सदस्य आपणास विनंती, कृपया आपण मंचावर यायचे. श्री विलास वलझडे, श्री किरण दरेकर, श्री रामकुमार, श्री प्रणव आहिरे, आपणास विनंती, कृपया आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचे.
उत्तमराव ढिकलेंनी 5 मिनिटं वेळ घेतलेला आहे. थांबा, एक सामना लागली पुकारलेला आहे. प्रतिनिधी चला, उत्तमराव ढिकले आपण कुठे? प्रतिनिधी आपल्याला वेळ दिला होता. सदर 3 सामने संपल्यानंतर लागली पहिला सामना नोंद घ्या. त्यानंतर साई सिडको अ विरुद्ध नाशिक ग्रामीण पोलीस, गुलालवाडी विरुद्ध साई फिजिकल, स्वमित्र ब्राह्मणवाडे विरुद्ध ब्रह्मा आडगाव. आपण सुद्धा खेळण्याच्या दृष्टीने तयारी लागा. या ठिकाणी साई फिजिकलचे कोणी प्रतिनिधी व्यासपीठाशी संपर्क साधा. कोणी आहे का? हात वरती करा बरं. साई फिजिकल काल सुद्धा आपण प्रतिस्पर्धी संघाला पुढे चाललेले. कोणी आहे का? 2 मिनिटाच्या आत आपण माईकशी संपर्क साधा. साई फिजिकल, साई सिडको अ विरुद्ध नाशिक ग्रामीण पोलीस, नाशिक ग्रामीण पोलीस प्रतिनिधी, नाशिक ग्रामीण पोलीस आपण सांगितल्याप्रमाणे 5 वाजता आपला राऊंड घेणार होता.
या स्पर्धेसाठी आमच्या मंडळातील
आपल्या विनंतीला मान देऊन आपला सामना पुकारलेला आहे, नोंद घ्या.
मित्रमंडळातील आमचे मित्र सुनीलजी लबडे यांचं या ठिकाणी आगमन या ठिकाणी आम्ही यांचं स्वागत करतो.
नाशिक ग्रामीण पोलीस उत्तमराव ढिकले आपला सुद्धा सामना आहे, नोंद घ्या. उत्तमराव ढिकले कुठे तुम्ही? तयारी लागा, आपल्याला दुसरा पुकार देऊन झालेला आहे. प्रतिस्पर्धी ब्रह्मा आडगाव हा तयार आहे.
कुठला बाहेर आहे? बोनस.
काय रे आण्या, दररोज दररोज काय तुझं? ए वरे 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 वरे. अरे माझा पाय तोतले आहे. अरे बाप. पॉइंट आहे का?
सागर, सामना चालू करा. क्रीडांगण क्रमांक 1 चालू झाला का?
चौधरी सर, क्रीडांगण क्रमांक 1 चालू आहे, 2 वर चालू होतोय.
चालू करा सर दोनचा. उत्तमराव डिकले वारंवार पुकार दिलेला आपल्याला, आपण प्रतिनिधी सुद्धा पाठवलं नाही. काल सुद्धा आपण वागण्यात आपला बदल झालेला आहे. एक खेळण्याची पद्धत असते. काल सुद्धा आपण प्रतिनिधी पाठवला नव्हता. कैलासवासी उत्तमराव डिकले आपला सामना आहे. कुठे तुम्ही प्रतिनिधी पाठवा. कैलासवासी उत्तमराव डिकले आपला सामना आहे. आपल्याला दुसरा पुकार देण्यात आलेला आहे, नोंद घ्या.
गॅलरीत खुर्ची घेऊन बसले. गॅलरीत कृपया खुर्ची गॅलरी अकेले बसायला गेली. अंपायर.
कैलासवासी उत्तमराव डिकले विरुद्ध ब्रह्मा आडगाव अ, साई सिडको अ विरुद्ध नाशिक ग्रामीण पोलीस नाशिक आणि गुलालवाडी नाशिक विरुद्ध साई फिजिकल. साई फिजिकलचे प्रतिनिधी जर आले तर सामना होईल, अन्यथा गुलालवाडी या संघाला पुढे चाल देण्यात येईल याची नोंद घ्या. त्यानंतर स्वामीत्र ब्राह्मणवाडे विरुद्ध ब्रह्मा आडगाव ब या आठही संघाला विनंती, आपण तयारीला लागायचं. उत्तमराव डिकले संघ प्रतिनिधी, उत्तमराव डिकले संघ प्रतिनिधी.
Hello hello.
हो, टच केला पहिले त्याला, त्याला पहिले टच केलं हो.
उत्तमराव ढिकले संघ प्रतिनिधी. उत्तमराव ढिकले संघ प्रतिनिधी. उत्तमराव ढिकले संघ प्रतिनिधी.
लाव लाव लाव.
उत्तमराव ढिकले संघ प्रतिनिधी. कपालेश्वर ढिकले.
ठीक आहे, काही नाही काही नाही. मस्त.
गुलालवाडी संघ प्रतिनिधी, साई फिटनेस संघ प्रतिनिधी.
कॉर्नर घेतला डायरेक्ट.
सामने संपायला काही मिनिटं शिल्लक आहेत. कैलासवासी उत्तमराव डिगले विरुद्ध ब्रह्मा आडगाव अ. आपल्याला तिसरा पुकार दिल्यानंतर संघ मैदानावर उपस्थित करा.
5 नंबर.
हो ना, 5 नंबर वर डायरेक्ट, हो डायरेक्ट. मंदा.
कैलासवासी उत्तमराव डिकले विरुद्ध ब्रह्मा आडगाव अ, साई सिडको अ विरुद्ध नाशिक ग्रामीण पोलीस आपला सामना होणार आहे. त्याच्यानंतर सहमित्र ब्राह्मणवाडे शिवशक्ती आडगाव विरुद्ध क्रीडा प्रबोधन नाशिक. सहमित्र ब्राह्मणवाडे ब्रह्मा आडगाव ब.
लगेच काय टाकायचं जायचे?
शिवशक्ती आडगाव आणि क्रीडा प्रबोधन नाशिक, चला खेळण्या दिवशी तयारी लागा. कुठे शिवशक्ती दादा?
अरे
दादा कुठे तुम्ही? शिवशक्ती चला सामना आहे.
मस्त मस्त, काही विषय नाही.
आम्हाला पाहिजे जायचं. मी तुला सांगू राहिलो.
सोन्याला या पाहिजे. मस्त भाज्या.
अय साई,
टायमिंग ठेवा.
प्रमाणपत्र आहेत ते माननीय गुंजाळ सर यांच्याकडनं घेऊन जायचे आहेत, जे मागच्या वर्षी राज्य स्पर्धेत सहभागी झालेले होते जिल्ह्याच्या वतीने. त्यांचे प्रमाणपत्र उपलब्ध झालेले आहेत, आपण घेऊन जायचे आहे.
अरे
हातात हातात.
त्याला सांगितलं उभा राहायला.